आज आपण घरच्या घरी छान असे वर्षभर टिकणारे फ्रोजन मटार बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी बरेच 2 किलो मटार आणलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते मी निवडून घेतलेले आहेत. शेंगांमधले सगळे मटार काढून घ्यायचे आणि शक्यतो फ्रोजन मटार बनवताना मटार जे आहेत ते जास्त कोवळे असतील तर ते काढून घ्यायचे आणि ते वापरून घ्यायचे. छान मोठे मोठे दाणे जे असतात त्या दाणेचे फ्रोजन मटार आपल्याला बनवायचे आहेत. तर मी सगळे मटार जे आहेत ते असे शेंगांमधून सगळे काढून घेतलेले आहेत. काढून घेतल्यानंतर आपण याचे छान फ्रोजन मटार बनवणार आहोत. 2 किलो मटार आणलेले होते तर त्याचे एवढे मटार निघालेले आहेत. आता फ्रोजन मटार बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये कुठलंही तुमचे मटार मावतील इतकं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ह्या पाण्याला छान उकळवून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं उकळायला लागलं, गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे मटारचा रंग हिरवागार राहतो, छान वर्षभर हिरवेगार असे मटार राहतात. तर साखर टाकल्यानंतर आता जे मटार आपण निवडून घेतलेले आहेत ते सगळे मटार आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. टाकल्यानंतर आता थोडंसं मला पाणी जास्त वाटलं, खूप फुल कढई भरलेली आहे पाण्याची, म्हणून मी थोडं काढून घेतलं. जसं जसं हे मटार गरम पाण्यामध्ये बुडतात तसे तसे ते हळूच वर तरंगतात. तरंगल्यानंतर सगळे मटार असे तरंगून वर येतात आणि त्यानंतर पाण्याला उकळी येते. पाण्याला उकळी आल्यानंतर जवळजवळ आपल्याला 7 मिनिट छान हे मटार व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. ज्यावेळेस आपण गरम पाण्यामध्ये मटार टाकतो त्यानंतर 7 मिनिट आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत मटार. शेवटी शेवटी पाणी उकळायला लागतं. पाणी उकळल्यानंतर 2 मिनिट मटार उकळू द्यायचे पाण्यामध्ये आणि मग नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळे मटार काढून घ्यायचे आहेत. तर बघा, जवळजवळ 7 मिनिटामध्ये छान हे मटार तयार होतात. 5 मिनिट गरम पाण्यामध्ये आपण टाकल्यानंतर शेवटी शेवटी पाणी उकळायला लागतं. पाणी उकळल्यानंतर 2 मिनिट हे मटार त्याच्यामध्ये छान उकळू द्यायचे आणि 2 मिनिट झाले की लगेच हे मटार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता एखाद्या चाळणीमध्ये हे मटार काढून घेऊ, म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून जाईल. गॅस या ठिकाणी मी बंद केलेला आहे आणि सगळे मटार बघा, शेजारी चाळणी ठेवलेली आहे परातीमध्ये, त्याच्यामध्ये सगळे मटार आता आपण काढून घेऊया.
काढून झाल्यानंतर आता एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला थंडगार पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी नसेल बर्फ घ्यायचा. 2 ट्रे 3 ट्रे तुमच्याकडे जितका बर्फ असेल तितका टाकायचा. आता माझ्याकडे बर्फ नाही आहे म्हणून मी थंड पाण्याचा वापर करत आहे. थंड पाणी घ्यायचं आणि ह्या थंड पाण्यामध्ये जे आपण मटार उकळवून घेतले पाण्यामध्ये ते टाकायचे आहेत आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर बर्फ नसल्यामुळे हे पाणी जे आहे ते पण गरम होतं मटारमुळे. मग आपण अजून एका थंड पाण्यामध्ये टाकून हे थंड करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी बरंच 2-3 मिनिट मी ह्या थंड पाण्यामध्ये ठेवले. त्याच्यानंतर याच्यातनं काढून मी दुसऱ्या थंड पाण्यामध्ये टाकत आहे आता. आणि ह्या थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर 5 मिनिटामध्ये छान मटार असे छान थंड होतात. आणि थंड झाल्यानंतर मग आपण हे छान भरून ठेवणार आहोत. तर बघा, संपूर्ण मटार या ठिकाणी थंड झालेले आहेत दुसऱ्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर. आणि 5 मिनिटानंतर आता हे मटार पुन्हा चाळणीमध्ये काढून घेतले आणि हे मटार आता आपण एखाद्या लॉक असलेल्या कॅरी बॅगमध्ये भरायचे, पॉलिथिनमध्ये भरायचे आहेत किंवा अशी लॉक असलेली तुमच्याकडे जर पॉलिथिन नसेल तर तुम्ही किराण्याच्या ज्या पिशव्या असतात आपल्या त्याच्यामध्ये टाकलेत तरी देखील चालेल. परंतु असे पॅक जी पॉलिथिन असते तिच्यामध्ये मटार छान राहतात वर्षभर. तर या ठिकाणी आता आपण हे मटार भरून घेऊया पॉलिथिनमध्ये. छान हिरवेगार मटार आहेत आणि अगदी वर्षभर पुढच्या सीझनमध्ये ज्यावेळेस मटार येतील तोपर्यंत तुमचे हे मटार छान राहतात, मस्त राहतात एकदम. आणि अशा पद्धतीने पॉलिथिनमध्ये भरल्यानंतर त्याच्यातली हवा काढून घ्यायची आणि अगदी पॅक करायचं, सील पॅक करायचं. आणि हे मटारचे जे पॉलिथिन आहेत त्या फ्रीझरमध्ये ठेवायच्या, साध्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही. साध्या फ्रीजमध्ये जर ठेवल्यात तर मटार जे आहेत ते खराब होतात, म्हणून फ्रीझरमध्येच हे मटार ठेवायचे आहेत. फ्रीझरमध्येच हे फ्रोझन मटार चांगले राहतात वर्षभर. आता जितकं मावतील तितक्या मी ह्या दोन्ही पॉलिथिनमध्ये मटार काढून घेतले, पॅक करून घेतले, छान लॉक केलेले आहे. आता उरलेले जे आहेत मटार ते मी जी आपली किराण्याच्या पॉलिथिन असतात त्याच्यामध्ये टाकते. म्हणजे हे जवळजवळ बरेच आहेत तरी भरपूर दिवस जातील. आणि हे वापरण्यासाठी अगोदर हे वापरायचं आणि मग नंतर पॅक असलेल्या पिशवीमधले आपण मटार वापरू शकतो. तर फ्रोझन मटार या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. हे आता मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. फ्रीझरमध्ये ठेवून वर्षभर आपल्याला लागतील तेव्हा आपण हे मटार काढून वापरू शकतो. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.